शिरपूर शहरातील क्रांतीनगरमध्ये जनविश्वास सप्ताह अंतर्गत भव्य मोफत होमिओपॅथिक आरोग्य शिबिर संपन्न. शेकडो रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त आणि जनविश्वास सप्ताह अंतर्गत शहरातील क्रांतीनगर येथे आयोजित भव्य मोफत होमिओपॅथिक आरोग्य शिबिर आज 31 जुलै रोजी शेकडो नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने अत्यंत यशस्वी पार पडले. या शिबिराची सुरुवात सकाळी 11 वाजता झाली. यावेळी शेकडो रुग्णांची विविध आजारांसाठी तपासणी करण्यात आली. शिबिरात त्वचेचे विकार, दमा, जुनाट सर्दी, सांधेदुखी, मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध, पचन विकार, स्त्रियांचे व बालकांचे आजार तसेच मानसिक विकार यांसारख्या आजारांवर तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांकडून सखोल तपासणी व समर्पक मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे मोफत रक्त, लघवी व थुंकी तपासणी तसेच उपचारानंतर रुग्णांना मोफत औषध वाटप करण्यात आले. या शिबिरामुळे गरजू व आरोग्य सेवांपासून वंचित असलेल्या रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उत्तमराव महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, बाळकृष्ण पाटील, डॉक्टर मनोज महाजन, डॉक्टर अमृता महाजन, युवराज राजपूत यांची उपस्थिती लाभली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे आयोजन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या सचिव डॉक्टर अमृता मनोज महाजन व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शिरपूर शहराचे कार्याध्यक्ष युवराज राजपूत यांनी या शिबिराचे आयोजन केले होते.
आज आपण येथे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व आपल्या शिरपूरचं एक लाडकं नेतृत्व, युवा नेतृत्व आदरणीय मनोज भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शिरपूर यांच्याकडून मोफत रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आज सकाळपासूनच रुग्णांचा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि त्याबद्दल आम्ही शिरपूर ग्रामस्थांचे, त्याचप्रमाणे शिरपूर तालुक्यातील इथे आलेल्या विविध लोकांचे मनापासून आभार मानतो. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा ही आम्हाला डॉक्टर उत्तमराव महाजन यांनी दिलेली शिकवण आम्ही याच्यातून समाजात रुजवत आहोत आणि आपल्या कॉलेजच्या विविध होमिओपॅथी महाविद्यालयाच्या विविध तज्ज्ञ डॉक्टर तसेच इथे उपस्थित असलेले इंटर्नी आणि जमलेले रुग्ण यांच्यामध्ये एक खेळीमेळीच्या वातावरणात आजचं हे शिबिर पार पडतंय. डॉक्टर मनोज महाजन हे नेहमीच शिरपूर तालुक्यात आरोग्य शिबिरे राबवतात, कारण की निरोगी शरीरातच एक निरोगी मन वास करतं आणि जर आपल्याला एक निरोगी शिरपूरकर हवा असेल तर त्यासाठी अशा आरोग्य शिबिरांची खरंच आपल्या समाजाला गरज आहे. हे सामाजिक दैन आपण लक्षात घेऊन डॉक्टर मनोज महाजन हे नेहमीच समाजासाठी तत्पर असतात व या शिरपूरकरांच्या आरोग्यासाठी आवश्यक ते सगळे मदत ते करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. ते आपण इथे आलेल्या सगळ्या रुग्णांचे तसेच आज वाढदिवसानिमित्त डॉक्टर मनोज महाजन यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व शिरपूरकरांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.